नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कोकणचा हापूस आंबा हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा महत्त्वाचा भाग मानला जातो. त्याच्या जागतिक ओळखीमुळे त्याला GI tag मिळालेला आहे. GI tag म्हणजे भौगोलिक निदर्शक, त्यामुळे त्याच्या दर्जाला मूल्य प्राप्त होतं. परंतु आता गुजरातमधील काही शेतकरी आणि स्वयंसेवी संस्था वलसाड हापूस या नावाने GI टॅगसाठी अर्ज करत असल्याने कोकणात नाराजीचं वातावरण असल्याची चर्चा होते. कोकणातील काही शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे की अल्फोन्सो या नावाची जागतिक गुणवत्ता आणि किंमत वलसाडच्या GI टॅगमुळे कमी होईल. मात्र गुजरातकडील कृषी संघटनांचं म्हणणं वेगळं आहे. त्यांचा दावा आहे की अल्फोन्सो म्हणजेच हापूस आंबा कर्नाटक ते सुरतपर्यंत संपूर्ण किनारी पट्ट्यात पिकत असतो. वलसाडचा हापूस चवीत, रंगात, सुगंधात वेगळा असल्याने तो स्वतंत्र GIसाठी पात्र आहे. वलसाडमधील आंबा उत्पादकांचं म्हणणं आहे की रत्नागिरी व देवगड आंब्यांना GI tag आहे, तसाच टॅग आम्हाला मिळाल्यास आमची ब्रँड व्हॅल्यू वाढेल. दोन्ही राज्यात कोणतंही वैर नाही. उलट गुजरातचा हंगाम 20 मे नंतर सुरू होतो, जेव्हा महाराष्ट्राचा हंगाम संपलेला असतो. त्यामुळे बाजारात स्पर्धा असण्याचाही प्रश्न नाही. स्थानिक स्वराज्य निवडणुका तोंडावर आल्याने या मुद्द्याला काही लोक तापवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रातील विरोधी पक्षांनी आरोप केला की गुजरात पुन्हा एकदा महाराष्ट्राचा ठेवा असलेला हापूस हिसकावून घेत आहे किंवा पळवून नेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारला कोकणातील शेतकऱ्यांचं संरक्षण करण्याची मागणी केली. वाशीच्या APMCमधील विक्रेते या संदर्भात म्हणतात की गुजरातला GI tag मिळाला तर कोकणच्या हापूसला धोका निर्माण होईल. आधीच कोकणच्या हापूससमोर शिवनेरी हापूसचं आव्हान आहे, त्यात आता गुजरातही स्पर्धक बनेल. इतर काही व्यापाऱ्यांचं मत त्याहून वेगळं आहे. वलसाड हापूस चव, रंग, सुगंध, गर आणि जमीन, हवामान या सर्वच बाबतीत वेगळा आहे. अल्फोन्सो संपूर्ण सौराष्ट्र कोकण पट्ट्यात 700 किलोमीटर पसरलेला आहे. प्रत्येक प्रदेशाचं वैशिष्ट्य वेगळं आहे, त्यामुळे GI tag योग्यच आहे. काही व्यापाऱ्यांनी कटू वास्तव मांडले. कोकणच्या हापूसच्या पेट्यांमध्ये स्वस्त आंबे मिसळले जातात. बाजारात एक डझन हापूसमध्ये 4-5 स्वस्त जातीचे आंबे असतात. आंब्याचा रस, जॅम किंवा पल्प याचे विक्रेते कोकण अल्फोन्सो नाव वापरतात, पण त्यात स्वस्त आंब्यांचा वापर केलेला असतो. नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष अनिल मेहरे यांनी टाइम्स ऑफ इंडियाला प्रतिक्रिया देताना सांगितलं की वलसाड हा नवा प्रकार नाही. शिवनेरीसुद्धा GI टॅगसाठी अर्ज करतोय. सर्व घटकांना GI tag मिळाल्यास देशभरातील शेतकऱ्यांना फायदा होईल, कारण प्रत्येक हापूसची स्वतंत्र ओळख आहे. या सगळ्या घटनाक्रमातून हे स्पष्ट होतं की काही लोक राजकारणासाठी महाराष्ट्र विरुद्ध गुजरात असा वाद निर्माण करण्याचा निष्कारण प्रयत्न करत आहेत.
मागे महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला गेले यावरून रणकंदन माजवण्यात आलं होतं. त्यात कोणतंही तथ्य नव्हतं. केवळ राजकारणासाठी एक नरेटिव्ह तयार करण्यापलीकडे त्या मुद्द्यांना कोणताही अर्थ नव्हता. एका वर्तमानपत्रात असाच मथळा प्रसिद्ध झालाय की गुजरातने महाराष्ट्राचा हापूस पळवला. आता याला काय म्हणणार? गुजरातमधील वलसाड आंब्याने GI टॅगसाठी अर्ज केला असेल तर त्यांना कसं काय रोखता येईल? प्रत्येकाला आपल्या उत्पादनासाठी GI tag मिळवण्याची मुभा आहे. गुजरातच्या आंब्याला जर GI tag मिळाला, महाराष्ट्रातील कोकणातील हापूस आंब्याचं कसं काय नुकसान होईल? किंबहुना स्पर्धा वाढेल, त्यातूनच आपल्या आंब्याचा दर्जा उत्तम राखण्याची गरज निर्माण होईल. याचा विचार व्हायला नको का? महाराष्ट्रातील आंब्यासोबत गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश अशा राज्यातून समजा विविध आंब्यांच्या जाती स्पर्धेत उतरल्या तर त्यातून लोक ठरवतील कोणता आंबा चांगला ते. लोकांना जर कोकणचा हापूस आवडतो, त्याचा रंग, वास, चव याची भुरळ पडते तर ते ग्राहक तो आंबाच विकत घेतील. 2018-19ला महाराष्ट्रातील हापूस आंब्याला GI tag मिळालेला आहे, पण त्याआधीपासून कोकणचा हापूस आंबा जगभरात लोकप्रिय आहेच. GI tag मिळाल्यानंतर हापूस आंब्याची लोकप्रियता वाढलेली नाही. तसंच उद्या वलसाडच्या हापूस आंब्याला हा टॅग मिळाला तर लोक ठरवतील त्याची चव आणि कोकणच्या हापूसची चव यात फरक कोणता आहे ते, कोणता अधिक चवीला चांगला आहे ते. त्यातून लोक त्या आंब्याकडे वळतील. पण त्यासाठी कोणती स्पर्धाच नको म्हणत गुजराती Marathi असा वादाचा विषय बनवणं केव्हाही निषेधार्हच आहे. सोलापूरच्या चादरी आज देशात लोकप्रिय आहेत, पण म्हणून दुसऱ्या कुणीही चादरीसाठी टॅगच घ्यायचा नाही असं कसं चालेल? नागपूरची संत्री जशी लोकप्रिय आहे तशीच कुर्गची संत्री आहेत. लोक ठरवतील की नागपूरची संत्री गोड आहेत की कुर्गची, आणि या दोन्ही संत्र्यांना GI tag आहे. तेव्हा ही निष्कारण भीती दाखवून किंवा ती निर्माण करून राजकारण करण्यापासून दूर राहणं आवश्यक आहे. कुणी कोकणात हापूस कुठेही पळवून नेणार नाही, तो तिथेच पिकणार आहे. त्याला स्पर्धा मिळाली तर त्यातून त्याचा दर्जा उत्तम राखण्यासाठीच प्रयत्न होतील आणि त्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावर आणखी खप होईल. सध्या नाशिकमधील तपोवनावरून वातावरण तापलेलं आहे. 2027मध्ये जो कुंभमेळा या ठिकाणी होणार आहे त्यासाठी साधुग्रामची उभारणी केली जाणार असून त्यासाठी 1800 झाडं कापण्यात येणार असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे या परिसरात सध्या आंदोलनाचं स्वरूप प्राप्त झाले. विविध क्षेत्रातील लोक या तपोवन परिसरात येऊन आंदोलन करत आहेत. त्यात कलाकार आहेत, लेखक आहेत, विविध सामाजिक संघटना आहेत. सगळ्यांनी वृक्षतोडीला विरोध केला आहे. सरकारने मात्र या वृक्षांची तोड केल्यानंतर त्याऐवजी अन्य वृक्ष लावण्याचं आणि ते अन्यत्र लावण्याचं जाहीर केलेलं आहे. शिवाय हे सगळे वृक्ष साधुग्रामच्या जागेत उगवलेले आहेत, ते उपयोगाचे नाहीत म्हणून काढण्यात येणार असल्याचा दावाही प्रशासनाकडून करण्यात येतोय. प्रत्यक्षात किती वृक्ष काढणार, कोणत्या प्रकारचे ते वृक्ष किंवा झुडपे आहेत, किती जागेतले ते वृक्ष काढणार, साधुग्रामची नेमकी जागा किती, हे असे अनेक प्रश्न आहेत ज्यांचे अद्याप उत्तर मिळालेलं नाही. 2015ला जेव्हा या ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं तेव्हा 350 एकर जागा साधुग्रामसाठी घेण्यात आली होती. मात्र तेव्हा असा वृक्षतोडीचा मुद्दा उपस्थित झाला नव्हता.
या सगळ्या घडामोडींमध्ये काही लोक हे वृक्षतोडीच्या आड कुंभमेळा, साधू संत, हिंदुत्व याच्यावर सरसंधान करण्याची संधी साधत आहेत. या कुंभमेळ्यात येणारे साधू हे गांजा ओढतात असा दावा काही लोक करतायत. त्यामुळे काही जणांचा हा प्रयत्न आहे की हा कुंभमेळा हवाच कशाला, साधुग्राम इथे हवेच कशाला. उबाठा गटाचे आमदार Aditya Thackeray यांनी ही भूमिका घेतली आहे. ते म्हणतात, सरकारला तपोवनातच साधुग्राम कशाला हवे, साधुग्राम करून ती जागा निवासी संकुलासाठी वापरली जाईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. मुळात कुंभमेळा म्हणजे कोणती जत्रा नाही. नाशिकमध्ये कुठेही साधू राहिले तरी चालतील असं म्हणणे हास्यास्पद आहे. लोक नदीमध्ये डुबकी मारण्यासाठी येतात तेव्हा त्यांची राहण्याची व्यवस्था आसपास असणं गरजेचं आहे. ती नाशिकमधील वेगवेगळ्या हॉटेलात करता येणार नाही, तशी ती केली जात नाही. त्यामुळे साधू इथे कशाला राहायला हवेत असा सवालच गैरलागू आहे. खरं तर Aditya Thackeray यांची तेव्हाच एकसंध शिवसेना भाजपासोबत होती जेव्हा 2015ला नाशिकमध्ये कुंभमेळा झाला. मग त्यावेळी साधुग्राम इथे कशाला प्रश्न विचारला गेला नव्हता. आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत असा दावा उबाठाकडून सातत्याने केला जातो, तेव्हा तिथे साधुग्राम का हवे याची चर्चा उबाठा गटाने तेथील मठ आश्रम यांच्या प्रमुखांशी करावी आणि मग ठरवावं की तिथे साधुग्राम का होणार ते. अनेकांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे की साधुग्राम इथे हवंच कशाला, त्याची पर्यायी व्यवस्था करा. मनसेचे चित्रपट सेनेचे अमेय खोपकर यांनी मागणी केली आहे. असंच असेल तर मग मुंबईत उभारली जाणारी घरं, रस्ते, पूल, मेट्रो प्रकल्प हे सुद्धा कुठली तरी झाडं, खाडी, कांदळवन यांना बुजवून केले जातं. ते अन्यत्र केलं तर चालण्यासारखं आहे का याचाही विचार व्हावा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.